नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण लोकमान्य टिळकांविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिंचणगाव येथे झाला. त्यांचे वडील गंगाधर पंत टिळक हे संस्कृतचे पंडित व शिक्षक होते. बालपणापासूनच टिळक हुशार, धीट आणि प्रखर बुद्धीचे होते. यांनी पुण्यातील डेक्कन कॉलेजमधून BA इंग्रजी व संस्कृत ही पदवी आणि मुंबई विद्यापीठातून कायद्याची पदवी LLB मिळवली. शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी फर्ग्युसन कॉलेजमध्ये अध्यापन सुरू केले. पुढे शिक्षण प्रसारासाठी न्यू इंग्लिश स्कूल आणि डेक्कन एज्युकेशन सोसायटी या संस्थांची स्थापना केली. टिळकांनी जनजागृतीसाठी केसरी व मराठा हे वृत्तपत्र सुरू केले. या वृत्तपत्रांद्वारे त्यांनी ब्रिटिश सरकारच्या विरोधात तीव्र लेख लिहिले आणि स्वराज्याची मागणी केली. त्यांच्या लेखनातून राष्ट्रप्रेम जागृत होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे त्यांचे घोषवाक्य प्रसिद्ध आहे. 1890मध्ये टिळक भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सहभागी झाले. त्यांनी गरमपंथी राष्ट्रवाद मांडत स्वराज्याची मागणी केली. 1907मध्ये काँग्रेसमध्ये फूट पडली आणि टिळकांना अटक झाली. त्यांना बर्मामधील मंडाले तुरुंगात 6 वर्षाची शिक्षा झाली. तुरुंगात असताना त्यांनी गीता रहस्य हे प्रसिद्ध पुस्तक लिहिले. टिळकांनी गणेश उत्सव आणि शिवजयंती या सार्वजनिक सणांद्वारे जनजागृती केली. त्यांनी बालविवाह, अस्पृश्यता आणि स्त्री शिक्षण यांसारख्या विषयांवरही मत व्यक्त केले. त्यांचे उद्दिष्ट होते समाजात एकात्मता आणि राष्ट्राभिमान निर्माण करणे. टिळक विद्वान होते. त्यांनी भगवद्गीतेचे राष्ट्रवादी दृष्टिकोनातून भाष्य करणारे गीता रहस्य हे ग्रंथरूपात प्रसिद्ध केले. तसेच The Arctic Home in the Vedas या पुस्तकात त्यांनी वेदांमध्ये आर्क्टिक प्रदेशाचे संदर्भ मांडले. त्यांचा अभ्यास फार खोल होता आणि त्यातून त्यांनी भारतीय परंपरेचे महत्त्व अधोरेखित केले. लोकमान्य टिळक यांचे निधन 1 ऑगस्ट 1920 रोजी मुंबई येथे झाले. त्यांच्या मृत्यूनंतर देशभरात शोककळा पसरली. लोकांनी त्यांना लोकमान्य ही उपाधी दिली. महात्मा गांधी यांनी त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकार म्हटले. त्यांच्या विचारांनी अनेक पुढील स्वातंत्र्य सैनिकांना प्रेरणा दिली. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.